विठ्ठल वयवर्ष पंचवीस हा अहिल्यानगर जिल्ह्यातील एका लहान गावात राहणारा साधा, प्रामाणिक शेतकरी कुटुंबातील मुलगा होता. लग्न न जमल्यामुळं विठ्ठलचे आई-वडील खूप काळजीत होते. याच दरम्यान त्याचा एक लांबचा नातेवाईक बाबूराव गावात आला आणि त्यानं संजना नावाच्या एका गरीब पण सुस्वभावी मुलीची माहिती दिली. बाबूरावनं संजना, जी टोळीतील सराईत भामटी होती, आणि तिच्यासोबत तिची बनावट आई यांना विठ्ठलच्या घरी आणले. संजनाच्या गोड बोलण्यानं विठ्ठलच्या कुटुंबाचा लगेच विश्वास बसला. गरिबीचे कारण देत बाबूरावनं लग्नाच्या खर्चासाठी आणि संजनाच्या वडिलांचं कर्ज फेडण्यासाठी म्हणून रोख तीन लाख रुपये मागितले. विठ्ठलच्या आई-वडिलांनी कशीबशी बचत करून हे पैसे दिले. एका साध्या समारंभात विठ्ठल आणि संजनाचं बनावट लग्न पार पडलं. विठ्ठलला वाटले की त्याचं जीवन आता सुखी होणार. संजनानं दोन दिवस सासरी खूप चांगले वागून सर्वांचा पूर्ण विश्वास जिंकला. चहाच्या टपरीवरच मोठा घात. तिसऱ्या दिवशी संजनानं आपल्या आईला ताप आल्याचा बहाणा केला आणि विठ्ठलला मोटरसायकलवरून तिला घेऊन जाण्यास सांगितलं. विठ्ठलनं आपल्या संसारासाठी आईनं दिलेले चाळीस हजार रुपये असलेलं पाकिट खिशात जपून ठेवलं होतं. दोन तासांच्या प्रवासानंतर एका निर्मनुष्य रस्त्यावर असलेल्या चहाच्या टपरीवर संजनानं विठ्ठलला थांबवले. खूप तहान लागली आहे असं सांगून विठ्ठलनं चहा आणि नाश्त्याची ऑर्डर दिली. संजनानं हात धुवून येते असं सांगितलं आणि ती टपरीच्या बाजूच्या एका लहान खोलीत गेली. विठ्ठल चहाची वाट पाहत असताना बराच वेळ झाला तरी संजना परत आली नाही. विठ्ठलनं खोलीत जाऊन पाहिलं तर मागील दरवाजा उघडा होता आणि संजना तिथं नव्हती. टपरीवाल्यानं सांगितलं की मागच्या बाजूनं एक पांढरी गाडी वेगानं गेली आहे. हादरून गेलेल्या विठ्ठलनं खिशात हात टाकला. चाळीस हजार रुपयांचं पाकिट गायब होतं. तसेच मोटरसायकलवर ठेवलेले दागिने असलेली पिशवीही नव्हती. विठ्ठलला लगेच कळून चुकलं की त्याची मोठी फसवणूक झाली आहे. त्यानं घरी येऊन घडलेला प्रकार सांगितल्यावर आई-वडिलांना मोठा धक्का बसला. बाबूराव आणि संजनाची आई हे दोघंही गावातून पळून गेले होते. पोलिसात दखरा दाखल केल्यावर पोलिसांनी सांगितले की ही बनावट लग्न करून पैसे उकळणारी सराईत टोळी आहे. लग्नासाठी दिलेले तीन लाख रुपये आणि पळून जाताना चोरलेले विठ्ठलचे चाळीस हजार रुपये असे एकूण तीन लाख चाळीस हजार रुपये घेऊन संजना, तिचं खरं नाव पूजा होते, तिच्या साथीदारासोबत पसार झाली होती. विठ्ठलचा भोळा विश्वास तुटला होता. त्या चहाच्या टपरीवर त्यानं ग कमावलेले केवळ पैसे नव्हते, तर त्याच्या कुटुंबाचे आनंदी भविष्याचं स्वप्न होतं.